नमस्कार, Ganesh Sapkal, शाळा क्रमांक त्रेपन्न, चिंचपाडा. बघा, आज आमच्या शाळेत मुलांना आम्ही दिलेलं आहे टॉम अँड जेरी काढणे. टॉम अँड जेरी, आणि ही टॉम अँड जेरी आपण लहानपणी खूप अ, बघितली होती आणि आता देखील मुलांना खूप आवडते. त्यामुळे ही टॉम अँड जेरी आज मुलं कशा पद्धतीने काढतात बघा. आता तर दाखव. अजून कानाचे काय झालेलं नाही आहे टॉम अँड जेरी. मिसबानी काढलंय. मिसबा दाखव. रंग करा, रंग करा. आर्या, प्रणाली चालू आहे. चित्रकला आपल्याला लहानपणी खूप आवडत होती आणि चित्रकलेमध्ये देखील कार्टून खूप महत्त्वाचे होते. त्यामुळं मुलांना आज कार्टून मुलांना काढण्यामध्ये खूप आनंद वाटतो. आणि अ, बघा इकडं दाखव संविधान. वस्तू दाखव. अशा पद्धतीचे हे कार्टून मुलं चांगल्या पद्धतीने काढतात आणि मुलांची अ, लिहिण्याची जी क्षमता असते किंवा आकार घेण्याची जी क्षमता असते ती विकसित होते. आणि हा आमचा वर्ग इयत्ता तिसरीचा अतिशय हसतमुख आणि भरगच्च असा वर्ग आहे. जास्तीपट असलेला वर्ग आहे. मुलांची अ, संख्या देखील जास्त असते आणि मुलांमधले विकसित अ, विकसित असे मुलं आहेत. मुलांच्या अक्षराला एक वळण लागावं म्हणून चित्रकला मध्ये ह्या टॉम अँड जेरीचा समावेश केला आणि मुलं चांगल्यारीत्या काढतात आणि मुलांची जास्त चांगली प्रगती होईल. त्यामुळे सगळ्यांनी टाळ्या करा लवकर. असा आमचा वर्ग आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा.